नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. घटना आहे कोकणातील एका शांत गावातील. पुढे काय घडलं ते पाहण्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. शिल्पा एक सुंदर आणि आकर्षक तरुणी, वय 22 वर्ष होते. लहानपणापासूनच तिच्या सौंदर्याची गावात चर्चा होती. तिचं लग्न राकेश नावाच्या तरुणासोबत झालं होतं. पती राकेश हा शहरात काम करायचा. त्यामुळे महिन्यातून फक्त एकदा घरी यायचा. शिल्पाला एकटेपणाची जाणीव होऊ लागली. ती एकटी पडायला लागली. त्यामुळे शरीर सुखापासून ती बेचैन होऊ लागली. पण तिच्या घरात आणखी एक व्यक्ती होती. तो व्यक्ती म्हणजे तिचा सासरा नारायण, वय वर्ष 50. पण तरीही ताकदवान आणि प्रभावी व्यक्तिमत्व असलेला व्यक्ती होता. सुरुवातीला नारायणरावचं वागणं आदराचं वाटायचं. पण एका रात्री सगळं बदललं. ती रात्र होती वादळी विजांचा कडकडाट, मुसळधार पाऊस आणि शिल्पा ही एकटी तिच्या खोलीत होती. तिला पती राकेशचा फोन आला. मी सध्या येऊ शकणार नाही, असे राकेशने शिल्पाला सांगितले. हे ऐकून शिल्पा नाराज झाली. शिल्पाच्या डोळ्यात निराशा दाटली. सासरा नारायण याचे शिल्पाकडे लक्ष गेले आणि म्हटले, घाबरू नको, मी आहे ना. सासरा नारायणच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. त्या रात्रीच्या अंधारात, वादळी वाऱ्यात आणि शिल्पाच्या एकटेपणात विचित्र वादळ तयार झालं. त्या रात्री सासरा नारायणरावने एक पाऊल पुढे टाकलं आणि शिल्पा देखील थांबली नाही. हळूहळू ती रात्री सासऱ्याकडून शारीरिक सुख घेऊ लागली. पण दिवसा काय घडायचं? दिवसा नारायणराव तिचा नवरा बनायचा. जागोजागी मिठ्या, चोरट्या नजरा आणि हलकासा स्पर्श. ही आग वाढतच गेली. शिल्पा सुखात होती, कारण तिला राकेशकडून कधीच मिळालं नव्हतं ते सुख सासरा नारायणरावकडून मिळत होतं. पण एक दिवस राकेश अचानक घरी आला. त्याला घरात काहीतरी वेगळं जाणवलं. एक विचित्र वास, जणू काही चुकीचं घडत होतं. राकेशला संशय आला. त्यामुळे त्याने तपास करायला सुरुवात केली. घरात नेमकं काय घडत आहे? एका रात्री त्याने पाहिले, आपले वडील आणि बायको एकत्र पलंगावर नको त्या अवस्थेत असलेले. त्यामुळे हे भयंकर दृश्य पाहून राकेशला मोठा धक्काच बसला. त्याच्या पायाखालची जमीन सरकली. तो वेडापिसा झाला आणि त्याने एक भयंकर निर्णय घेतला. एका अंधाऱ्या रात्री वादळात त्याने दोघांनाही झोपेत गळा दाबून खून केला आणि गावातीलच एका विहिरीत त्यांचे मृतदेह टाकून दिले. दुसरा दिवस गावात एकाच खळबळ उडाली. शिल्पा आणि नारायणराव गायब झाले होते. कोणी म्हणालं सासरा आणि सून एकमेकांच्या प्रेमात पडून पळून गेले असेल, तर कोणी म्हणालं त्यांनी स्वतः आत्महत्या केली असेल. पण खरं काय घडलं आहे ते कुणालाच कळलं नाही. पती राकेश मात्र शांतपणे गावात राहत होता, जणू काही घडलंच नव्हतं. पण त्या रात्री त्याला पत्नीच्या किंकाळ्या ऐकू यायच्या. नारायणरावाचा हात त्याच्या गळ्याभोवती जाणवायचा.
प्रत्येक रात्री त्याला मृत्यूचा भयानक स्पर्श जाणवायचा. त्याला रात्रीला शांत झोप लागत नव्हती. तो बेचैन होऊ लागला. त्याला वाटलं दोघांचे खून करून आपण सुखाने राहू, मात्र तसे घडले नाही. गुन्हा हा कधी लपत नाही. गावातील लोकांना विहिरीत दोघांचे मृतदेह तरंगताना दिसले. पोलिसांना लगेचच कळवण्यात आले. राकेश याची चौकशी केली, मात्र तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. पोलिसी खाक्या दाखवताच त्याने आपला गुन्हा कबूल केला. पत्नीचा आणि वडिलांचा खून अनैतिक संबंधातून आपणच केल्याची कबुली त्याने दिली. पोलिसांनी राकेशला अटक केली.
पोलिसांनी राकेशला
कलयुगात नात्याचा पूर्णपणे विसर पडत चाललेला आहे. सासरे हे वडिलांप्रमाणे असतात, मात्र नात्याला काळीमा फासत दोघांनीही अनैतिक संबंध ठेवले आणि शेवटी दोघांनाही आपला जीव गमवावा लागला. राकेश याचा संसार उद्ध्वस्त झाला. राकेश तुरुंगात गेला. राकेशने दोघांचा जीव घेण्याचा क्रूर मार्ग न स्वीकारता पत्नीला डिवोर्स द्यायचं होतं आणि वडिलांपासून लांब राहायचं होतं. असं केलं असतं तर त्याचे पुढचे आयुष्य सुखात गेलं असतं. विश्वास कुणावर ठेवायचा हा प्रश्न पडलेला आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.